AKB Business चॅनलमध्ये मी आप्पासाहेब करपे परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे ऑयस्टर मशरूम शेती, जी की आमच्या बनसोड भुनी सुरू केली आहे, या शेतीला भेट देण्यासाठी. तर त्यांनी या शेतीच्या माध्यमातून स्वतःला आधुनिक बनवले, शेतीला आधुनिक बनवले आणि त्यांनी ऑयस्टर शेती कशा प्रकारे चालू केली, एका खेड्यागावातला व्यक्ती या आधुनिक शेतीकडे कशा प्रकारे वळतो, याची आज आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. तर भाऊ नमस्कार, रामराम.
नमस्कार.
हे कशा प्रकारे सुरू केलं तुम्ही, कसं सुरू केलं?
हे म्हणजे काय आहे, मी नेटवर सर्च केलं.
हां हां.
नेटवर सर्च केलं, त्याची भरपूर माहिती गोळा केली आणि एक विदाऊट प्रशिक्षण चालू केलं होतं. पण मग मला थोड्या अडचणी आल्या विदाऊट प्रशिक्षण चालू केल्यामुळं.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले संस्था आहे, पुण्याला आहे, संभाजीनगरला आहे, तर त्या संस्थेमध्ये मी प्रशिक्षण घेतलं.
हम्म, हम्म. घेतलं.
त्याच्यानंतर मी परफेक्ट झालो याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
नाही तर अगोदर मी बिना प्रशिक्षणचं चालू केलं होतं, तर पाहिजे तश प्रमाणात मला माल काढता आला नाही, ते मेंटेन नाही करता आलं पूर्ण.
हां. बरोबर. बरोबर. हां.
आणि ज्यावेळेस प्रशिक्षण घेऊन आलो त्यावेळेस पूर्ण व्यवस्थित मेंटेन करता आलं.
अच्छा.
म्हणजे याला अभ्यासाची गरज आहे.
अच्छा, म्हणजे अभ्यास केल्याशिवाय कोणती गोष्ट पुढे सक्सेस होत नाही. आता तुम्ही हे जे चालू केलं, हे किती एरिया आहे, कसं आहे आणि बेड कसे बनवले, काय थोडी माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
सक्सेस होत नाही. हे कसं आहे, आता आपल्याला एक हे बघ तुम्ही बघू शकता, हे पूर्ण 20 बाय 40चा शेड आहे आपल्याला.
हं. अच्छा.
हा 20 बाय 40चा शेड आहे. या शेडमध्ये सरासरी आपण जर पूर्ण शेड पॅक केलं तर जवळपास 1200 ते 1300 बेड बसत्या.
1200 ते 1300 बेड एवढ्या एरियामध्ये होतात. मग हे बेड कशापासून बनवले तुम्ही?
हा. या आता आपण तुरीचं भुसा वापरेल याच्यामध्ये.
हं.
पण जर कधी आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं तर आपल्याला सोयाबीन किंवा गव्हाचा भुसा आपण याच्यामध्ये वापरू शकतो.
हं. हं. एका बेडला साधारणतः किती माल निघतो, 200, 300, 400 ग्रॅम पर्यंत तरी अंदाजे?
हा जो बेड आहे ना, या एका बेडला सरासरी कमीत कमी 1 किलो आणि जास्तीत जास्त 3 ते 3.5 किलो माल निघतो.
हं. माल निघतो, बरोबर.
हो.
नाही म्हणजे आणि याची इन्व्हेस्टमेंट कशी, म्हणजे कसं पैशाचं नियोजन तुमचं, किंवा एका बेडला खर्च किती येतो किंवा एवढ्या बेडला खर्च किती आला?
एवढं बेडला सरासरी आपल्याला आता 50-55 हजार रुपयापर्यंत खर्च गेला.
खर्च गेला समजा टोटल बेडला तो.
हो.
आणि मार्केट वगैरे कसं केलं मग?
मार्केटचं असं आहे, मार्केट आपल्याला स्वतः शोध नाही.
हॉटेल लाईन्सला भेट देणे,
हा, हॉटेल लाईनला VIP लोकांना त्यांना भेटायचं.
कॉन्टॅक्ट करून मार्केट तुम्हाला करायचंय, विकायचंय.
हा, आणि मार्केटचं असं आहे, सगळ्यात महत्वाचा मेन मुद्दा काय आहे, एकदा ज्या माणसानं या ऑयस्टर मशरूमची टेस्ट घेतली तो माणूस वारंवार खातो.
अच्छा अच्छा.
असं आहे.
चवीच्या बाबतीत जर म्हणलं तर ऑयस्टर मशरूम समजा तुम्ही बेस्ट एक नंबर आहे.
एक नंबर. हो.
आणि तुमच्याकडे सध्या ऑयस्टर मशरूमचं उत्पादन होतं, चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्केट देखील कमवलं. अजून तुम्हाला का भविष्यातला या गोष्टीतला प्लॅन आहे का तुमच्याकडे?
हो, भविष्यात आपलं रेग्युलर चालू राहणार आहे.
चांगला. आणि दुसरा एखादा मशरूमचा टाईप वगैरे तुम्ही आणायचा की प्रयत्न करणार आहे की याच्यावरती थांबणार असं काय?
नाही, आपल्याला आता हे आपला ऑयस्टर मशरूमचा प्लॅन चालू आहे आणि आपला येणाऱ्या काळामध्ये मिल्क मशरूमचं प्लॅन्ट करायचं आहे आपल्याला.
मग तुम्ही याचं जे मार्केट शोधलं ते कसं शोधलं, की डायरेक्ट कस्टमरला जाऊन भेटले, हॉटेल्सला जाऊन भेटले, त्यांना याचं महत्त्व पटवून दिलं, त्या पद्धतीनं काम केलं का?
हा, मी काय केलं, सुरुवातीला कस्टमर पर्यंत गेलो प्रत्यक्षात, त्यांना पटावून सांगितलं की हे तुम्ही एक वेळेस खाऊन पहा, त्यांना रेफर केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणलं म्हणजे सुरुवातीला कमीत कमी 20 ते 25 किलो माल मी एकदम फ्रीमध्ये वाटला लोकांना, त्यांना टेस्ट माहिती होण्यासाठी.
लोकांना पूर्ण. बरोबर बरोबर.
आणि आज ज्यांना मी फ्रीमध्ये माल वाटला त्यांचे आपल्याला कंपल्सरी 8 दिवसाला, 5 दिवसाला रेग्युलर ऑर्डर आहे, त्यांना टेस्ट माहिती झाली.
मी याचं बी वगैरे कुठून आणलं मग तुम्ही?
याचं बियाचं असं आहे, मी मगाशी बोललो तुम्हाला, आपलं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत आपल्याला बियाणं भेटतं आणि आपण ऑनलाईन पण बियाणं बोलवू शकतो, अमेझॉन, फ्लिपकार्ट, इंडिया मार्टवरून.
प्रशिक्षण. या. अच्छा, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बियाणं बोलवू शकता, लावू शकता व बघू.
हा, बोलवू शकतो.
एकंदरीत आता तुम्ही जर बघितलं असेल तर हे किती दिवसात याचा बेड तयार होतो किंवा विक्रीला किती दिवसात येतं मशरूम?
याचं असं आहे, हा आज समजा आपण बेड भरला तर याला एक 20 दिवसापर्यंत आपल्याला एक अंधारी खोलीमध्ये ठेवावं लागतं आणि अंधारी खोलीत ठेवल्याच्या नंतर 20 दिवसाच्या नंतर याला प्रोडक्शन चालू होतं.
बरोबर.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आपलं प्रोडक्शन चालू झालेलं आहे. हे बघा, या अशा पद्धतीनं प्रोडक्शन चालू होतं. अशा पद्धतीने याला हे फुलं लागते, एक प्रकारची बुरशी ही.
बस, हां,
आणि ही मार्केटमध्ये आता हे विक्रीसाठी अवेलेबल आहे,
तयार. आता हे जर झालं, हे पूर्ण भाग हा विक्रीसाठी तयार आहे, याला तोडून तुम्ही याला विकू शकता.
विक्रीसाठी तयार आहे. हा, आता हे जे फुल आहे सरासरी अर्धा किलो वजन येईल या फुलाचं.
अच्छा अच्छा.
हे वाढल्यानंतर हे अर्धा किलो येईल, म्हणजे एक 7-8 जर फुलं लागले तरी 4-5 किलोचं उत्पन्न एका बेड बसून.
सध्या मार्केटमध्ये काय भाव भेटतोय मशरूमला ऑस्टरलच्या?
मार्केटमध्ये आता आम्ही रिटेलरमध्ये तर 300 रुपये रेटने विकतोय त्याला.
300 रुपये रेट ना रिटेलरचा त्या भाव चालू आहे समजा, परत डायरेक्ट कस्टमरला जाऊन विकताय तुम्ही.
हो, आणि डायरेक्ट कस्टमरला.
एकंदरीत उत्पन्न जर बघितलं तर एवढ्या याच्यात तुम्हाला भरपूर असं उत्पन्न होईल, जे की आधुनिक शेतीला पुरेसं असतं असं उत्पन्न होईल.
हा,
आमच्या जर एखाद्या प्रेक्षकांना किंवा आमच्या प्रेक्षक जे आहे त्यांना जरी सुरू करायचं तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
त्यांना जर सुरू करायचं तर त्यांना आपण पाहिजे तेवढं मार्गदर्शन देऊ. त्यांना जर कधी बियाणं लागत असेल तर आपल्या थ्रू बियाणं देऊ, भूस अवेलेबल लागत, जे काही आहे समजा मशरूम प्रोडक्शन काढण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते साहित्य पूर्ण त्यांना आपण पुरवू.
पुरवू.
आणि प्रशिक्षण जरी घ्यायचं त्यांना तर मी ज्या ठिकाणून प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना मी रेफर करू शकतो की तुम्ही त्या संस्थेमध्ये जाऊन प्रशिक्षण घेऊ शकता.
त्यासाठी काही फीस वगैरे असते थोडीफार?
फीस आहे प्रशिक्षणची फीस, मला वाटतं 2100 रुपये आहे. माझी 2100 रुपये फीस घेतली होती, 2100 रुपये फी आहे तिथं.
ते 3-4 दिवसाचं, किती दिवसाचं एका दिवसाच्या प्रशिक्षणात एक?
नाही, एका दिवसाचं, एका दिवसाचं लेखी आणि म्हणजे डायरेक्ट प्रत्यक्ष दोन्ही पण असतं एक दिवसामध्ये.
अच्छा, म्हणजे सर्टिफिकेट वगैरे देऊन एकदम प्रोफेशनली.
हो, सर्टिफिकेट असतं, त्या सर्टिफिकेटवर तुम्ही बँकेमध्ये लोन अप्लाय करू शकता.
अच्छा, म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपण तर या भाऊंनी ज्याप्रमाणे शेती केलेली आहे, म्हणजे पारंपरिक शेतीला जोड कशाची असावी तर आधुनिक शेतीची, हेच त्यांनी आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
असं आहे.
आणि ऑयस्टर मशरूमचं एका खेड्यागावात चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन त्यांनी स्वतःच्या शेतीला एक आधुनिक बनवलेलं आहे, चांगले इन्कम देखील कमवलेलं आहे. बरोबर आहे. तुम्ही जर बघितलं तर यांनी खूप मेहनत या गोष्टीतून दिसून येते. बेड लावलेले आहेत आणि 40 बाय 60च्या बेड यांच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 200 ते 300 रुपये प्रति किलोचा भाव चालू आहे. एका बेडला 2 ते 3 किलो माल निघतोय, असे त्यांचे 1000-1200 बेड आहे. तर तुम्हीच हिशोब लावू शकता की यांचं उत्पादन एवढ्या जागेत किती असू शकतं. बरोबर आहे की नाही भाऊ?
बरोबर आहे.
तर या अशी एकंदरीत छान अशी माहिती भाऊंनी आपल्यापर्यंत पुरवलेली आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही भाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर एकदा सांगा भाऊ आमच्या प्रेक्षकांना.
आपला मोबाईल नंबर आहे बघा 9145258126. Harsh mushroom and food उद्योग.
तर ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवी ती माहिती यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. खूप छान अशी माहिती भाऊंनी दिली आहे. भाऊजी परत एकदा धन्यवाद. राम राम, नमस्कार.
धन्यवाद.
आणि हा व्हिडिओ आपण संपवू. नमस्कार, धन्यवाद. चालेल, वा, धन्यवाद. मस्त बनला व्हिडिओ.